नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिला नंबर या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पुण्यातील कोथरूड परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेवर चर्चा करणार आहोत. एका तीस वर्षीय सुपरवायझरचा अनैतिक संबंधामुळे निर्घृण खून करण्यात आला. या प्रकरणात चार अल्पवयीन मुलांना पुणे पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही घटना समाजात खळबळ उडवणारी आहे, कारण केवळ वैयक्तिक रागातून इतका टोकाचा निर्णय घेण्यात आलाय. चला तर जाणून घेऊयात ही सविस्तर घटना. मृत व्यक्ती पुणे महानगरपालिकेत कंत्राटी पद्धतीने सफाई विभागात पर्यवेक्षक म्हणून कार्यरत होते. सुपरवायझरचे एका विवाहित महिलेबरोबर कथित प्रेम संबंध होते. या नात्यामुळे त्या महिलेचा मुलगा संतप्त झाला होता आणि रागाच्या भरात त्यानं आपल्या तीन मित्रांसह या सुपरवायझरचा खून करण्याचा कट रचला. तर ही धक्कादायक घटना तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सव्वा पाचच्या सुमारास घडली. कोथरूड येथील सागर कॉलनी परिसरात सुपरवायझर दुचाकीवरून जात असताना या चार अल्पवयीन मुलांनी त्यांना अडवलं. त्यांनी धारदार शस्त्र, कोयत्याचा वापर करत सुपरवायझरवर सपासप वार केले. या हल्ल्यात सुपरवायझर गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर हा खून का झाला? पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार या घटनेमागे प्रेम संबंधामुळे निर्माण झालेला राग आणि वैयक्तिक दोष कारणीभूत आहेत. सुपरवायझर यांचे कथित अनैतिक संबंध आरोपींपैकी एकाच्या आईशी होते. या नात्यामुळे घरात तणाव निर्माण झाला होता. आरोपी मुलाला वाटत होतं की या नात्यामुळे त्यांच्या कुटुंबाची बदनामी होत आहे, त्यामुळे रागाच्या भरात त्यांनी हा खून घडवून आणला. हे केवळ एका कुटुंबातील अंतर्गत वाद नाही, तर समाजातील वाढत्या असहिष्णुतेचं दर्शन घडवणारी घटना आहे. काही वेळेस संवादांऐवजी हिंसेला प्राधान्य दिलं जातं, याचं हे दुर्दैवी उदाहरण. घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज चेक करताच आणि स्थानिक लोकांकडून माहिती गोळा केली. तपासादरम्यान चार अल्पवयीन मुलांचा सहभाग स्पष्ट झाला. पोलिसांनी त्वरित कारवाई करत सर्व आरोपींना ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांनी सांगितलं की हा गुन्हा आधीच पूर्वनियोजित होता. त्यांनी राहुल यांची हालचाल लक्षात घेतली आणि योग्य वेळी हल्ला केला. अल्पवयीन आरोपी असल्यामुळे या प्रकरणात ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट या अंतर्गत कारवाई केली जात आहे. मात्र गुन्ह्याचे गं-, गुन्ह्याची गंभीरता पाहता पोलिसांनी न्यायालयाकडे विशेष परवानगी मागितली की या आरोपींवर प्रौढ गुन्हेगारांप्रमाणे कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच या प्रकरणात पुढील तपास सुरू आहे. पोलीस आरोपींच्या मित्र परिवार, कुटुंबीय तसेच मृत व्यक्तीच्या नात्याचा तपशिलावर अभ्यास करीत आहेत. काही महत्त्वाचे पुरावे देखील जप्त करण्यात आले.
तर मित्रांनो, अशा घटना समाजाला अंतर्मुख करणाऱ्या असतात. या घटनेमधून काही महत्त्वाचे धडे मिळतात, ते म्हणजे कुटुंबातील तणावाच्या वेळी संवादाची भूमिका महत्वाची असते. तसेच तात्कालीन रागाच्या भरात घेतलेले निर्णय हे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात आणि कोणत्याही वादासाठी हिंसेचा मार्ग न निवडता कायदेशीर मार्ग अवलंब करणे आवश्यक आहे. मित्रांनो, कोथरूडमध्ये घडलेली ही घटना समाजातील तणावपूर्ण नातेसंबंधाची आणि वाढत्या असहिष्णुतेची जाणीव करून देते. कोणताही वाद असो, त्यावर उपाय हिंसाचार हा नसतो. कायद्याचा सन्मान राखणं ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमची काय मते आहेत ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या आणि समाज जागृती करणाऱ्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.